Chhaava Movie आपण सर्वांनी नक्कीच पाहिला असेल आणि आपल्या महान राजांचा जो इतिहास आहे तो घरी घरी पोहोचतोय, त्यामुळे खूप आनंद होतोय. तोच इतिहास अजून मोठ्या पद्धतीने आणि महान पद्धतीने जगासमोर मांडण्यासाठी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं समाधीस्थळ हे कसं तयार केलं पाहिजे याचा आपण एक आराखडा तयार केला आहे. महाराष्ट्र सरकारने या प्रोजेक्टसाठी पाचशे कोटी रुपये मंजूर केले आहेत, त्याबद्दल आनंद आहे. परंतु आपल्या महाराजांचं Smarak फक्त फक्त फोटो लावून इतिहास सांगणे हा नव्हे, तिथे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला महाराज समजले पाहिजे, महाराजांचा प्रवास समजला पाहिजे, महाराजांचं जे बलिदान आहे, त्यांचं जे त्याग आहे ते कळणं खूप गरजेचं आहे. त्या आराखड्यामध्ये महाराजांचं जे आयुष्य आहे त्यावरती आधारित आपण लाईफ म्युझियम असेल त्यावरती आधारित ह्या प्रोजेक्टच्या माध्यमातून आपण अनुभवणार आहे. तुम्ही हा प्रोजेक्ट जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पोस्ट करतोय तर प्रशासनालाही विनंती आहे की आपण या प्रोजेक्टची दखल घ्यावी आणि कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये हे जे कॉन्सेप्ट आहेत ते आपण महाराजांच्या ज्या समाधीस्थळामध्ये इम्प्लिमेंट कराव्यात. धन्यवाद.